जनसुराज्य युवा शक्ती आणि छावा प्रतिष्ठानतर्फे आषाढी एकादशीनिमित्त फराळ वाटप करण्यात आलं. येथील राममंदिर चौकात प्रथमच हा उपक्रम हाती घेण्यात आला. यावेळी शहरातून येणाऱ्या दिंडीचे पदाधिकाऱ्यांनी स्वागत करत आतषबाजी केली. यावेळी विठू नामाचा गजर करण्यात आला. त्यामुळे सारे वातावरण भक्तिमय झाले होते. जनसुराज्याचे प्रदेशाध्यक्ष समितदा कदम, जिल्हाध्यक्ष आनंदसागर पुजारी यांची प्रमुख उपस्थिती होती. युवा जिल्हा अध्यक्ष सुशांत काळे यांच्या पुढाकारातून हा उपक्रम घेण्यात आला. भाविकांना खिचडी, लाडू, केळी देण्यात आले. तरुणांच्या या उपक्रमाचं सगळ्यांनी स्वागत केलं आणि त्यानंतर परिसराची स्वच्छता मोहीम करण्यात आली. आशिष पवार, प्रशांत काळे, राहुल माने, राजू नलवडे, सुधीर चव्हाण, सौरभ कदम, आदित्य चौगले, शुभम ठोंबरे, सौरभ कदम, संदीप हानगेकर, नितीन शिंदे, अवधूत दुधाळ, मयूर माने, सचिन हिप्परकर, स्वप्नील हिप्परकर, सागर खंडागळे, ऋषिकेश वराळे, ऋषिकेश जाधव, अमित नरुटे, राकेश वटार, संदीप मंडले, चंद्रकांत जाधव, शुभम बोरकडे यांच्यासह प्रतिष्ठानचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.